हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोडताईंचे मैत्रिणीचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. हे सोप बघू शकता, तर हे दोन आहेत गुलाबाचे सोप आहेत. हे जो आता मी तुम्हाला काढून दाखवत आहे, तर हे दोन आहे गुलाबाचे सोप. व्हाईटवाला दिसत आहे तो शिया बटर हनी सोप आहे. खूप छान त्याचे रिझल्ट आहे. लहान मुलांनासुद्धा यूज करू शकतो आणि गुलाबाचे सोपचे सुद्धा खूप छान रिझल्ट आहे. जो बाजूला दिसत आहे गुलाबाच्या कलरचा असतो तो गुलाब, बीटरूट आणि हनी असा सोप आहे, मिक्समध्ये केलेला आहे. आणि शिया बटर आणि हात बघा, जरा काय बनवलं ना तर असे हात काळे होतात. म्हणजे असं ना सोप वगैरे बनवलं, सोप, ऑइल, तेल, तर काही बनवलं का मग ते असं ना थोडंसं हाताला हे होतं. आणि आता थंडी पण आहे, त्याच्यामुळं ना हाताला असे चिरा वगैरे पण पडलेल्या आहेत जास्त, तर त्याच्यामुळं जास्त आणि त्याच्यामुळं आणि काय होतं कुंचन वगैरे पण घासावं लागतं दोन दिवस आड, एक दिवस आड असं. मग त्याच्यामध्ये पितांबरीनेसुद्धा अजून हाताला प्रॉब्लेम होतो. आणि पिशवी घालायचं काय लक्षातच राहत नाही. दरवेळेस म्हणते पिशवी घालन किंवा ग्लोव्ज घालन आणि मग घासन कुंचन वगैरे, पण नाही लक्षात राहत. नंतर घासून वगैरे झाल्यावर लक्षात राहतं. असो, हे छोटे छोटे सुद्धा मिनी सोप केलेले आहेत आणि हे तुम्हाला दिसत असेल तर हे बघू शकता, हे मी बनवले आहे, लिप बाम बनवले आहे. खूप छान झालेले आहेत. कलर तुम्हाला दिसत आहे लाल, पण लावल्यावरती लाल कलर आता येत आहे बघा. तेच लिप बाम आहेत आतासुद्धा. तर तीन बनवले होते मी. तर हे कसले बनवले तर बीटरूट आणि गुलाबाचे असे बनवलेत. तर इथे तुम्हाला हाताला सुद्धा मी लावून दाखवते. तर हाताला इथे ना पिंकेश असा मस्त असा कलर आलेला आहे. पण नंतर परत तेच मी ना ठेवले तसेच ना चांगले व्यवस्थित मिक्स करून, तर ते लाईट झाले, म्हणजे त्याचा व्हाईटच कलर आहे. खूप छान झालेत, पण कलर त्याचा लाल आलेला नाही आहे. पण खूप छान झालेले आहे. ते बघू शकता, तुम्हाला लावून दाखवते रिझल्ट त्याचा लावून दाखवते आत्ता बघा. तर असं वाटतं तुम्हाला की, कारण काय होईल मग जेव्हा कोणी माझ्याकडनं घेतात तेव्हा म्हणतात ताई हातावर लावलं तेव्हा तर असा पिंकेश कलर आला होता आणि होटावर लावलेला दिसत नाही. तर मी अगोदरच सांगते बघा, पिंकिश कलर असा सुरुवातीला लावला तर सुरुवातीला झाल्यावर लगेच, कारण की तेव्हाच बनवले होते, अर्धा एक तासात तयार झाले होते, एक तास पण अर्धा तासात. तर त्याचा कलर तो ना असा लगेच दिसत होता. पण नंतर मी ठेवले, कारण की मला थोडेसे ते रफ लागत होते होटावर लावल्यावरती. कारण त्याच्यामध्ये जे मी टाकलं होतं ना गुलाबाचं किंवा बीटचं, तर मला असं थोडेसे रफ वाटतात, स्मूथ वाटत नव्हते, म्हणून मी ते काय कस्टमरला दिले नाही आणि दाखवले पण नाही, पण व्हिडिओ दाखवले. ते बघू शकता इथं आम्ही बसलो आहे. तर हे कालचं आहे रविवारचं. तर आता बाबू पण आमच्या इथं बसला आहे, त्यांच्या मित्राचा मुलगा आहे. तर इथे आमच्या बाजूच्या ताई आहेत, त्या बसल्यात. माझी मैत्रीण झाली आहे खूप छान ते. आणि इथं बघा मी जाऊन आले तर काय होतं, तर सभा होती निवडणुकीची, तर ते भाऊ आले होते.
तर इथे बघू शकता दीदीला जायचं होतं लगेच बाहेर काहीतरी खाण्यासाठी. म्हणलं चल मम्मी डोसा खायला जाऊया. तर घाटकोपरला गेलो, मग रिक्षात बसला, थोडासा व्हिडिओ शूट केला. तिकडे गेला खूप गर्दी होती, त्याच्यामुळं काय मी जास्त व्हिडिओ शूट नाही केला. आणि मोर्चा वगैरे प्रचार वगैरे असल्यामुळं ना भरपूर दुकानं तिकडे आम्ही गेलो, खाऊ गल्लीत गेलो होतो, पण खाऊ गल्ली पूर्ण बंद होती आणि समोरची साईट होती ती चालू होती, पण तिथं खूप गर्दी होती. आणि तिथलंच हे बघा, हे म्हणजेच सगळं गारुडीचंच आहे, गारुडी नगरमधलं. आणि त्या दुकाना हॉटेल आहे जे तिथं आचीजा म्हणून त्या समोरचं हे ड्रेसचं दुकान आहे. थोडासा व्हिडिओ शूट केला, कसा वाटला छोटासा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.